अशा पद्धतीच्या मी चटण्या बनवते. तर ही आहे शेंगदाणा चटणी. तर तुम्ही जी सोलापुरी चटणी खातात ना, एकदम सेम अशी चटणी आहे शेंगदाणा चटणी. तर तुम्हाला विदाऊट लसणाची पाहिजे असेल तर तशी पण भेटून जाईल. तर मी लसण टाकून बनवलेली आहे, लसण जिरे हे सर्व टाकलेले आहे याच्यामध्ये. तर तशा विदाऊट लसण आणि विदाऊट जिऱ्याची वगैरे एकदम साधी सिंपल मीठ घालून बनवायची असेल ते पण तशा पद्धतीची भेटेल तुम्हाला. तर ही आहे कढीपत्त्याची चटणी, तर हे पण भेटून जाईल तुम्हाला. तर आणि ही आहे जवसाची चटणी. तर आणखीन दोन प्रकारच्या चटण्या करते. तर मी एक काळ्या सूर्यफुलाची चटणी करते आणि परत तिळाची चटणी. तर तुमच्या डोहाळ जेवणाच्या वगैरे ऑर्डर असतील तर त्या पण ऑर्डर घेतल्या जातील. तर ऑर्डरसाठी वरी स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे मी, त्या नंबरवर तुम्ही मॅसेज वगैरे करू शकता. तर फोन वगैरे काही नंबरवर त्या लागणार नाही, तर फक्त मॅसेज तुम्ही टाईप करून टाकू शकता. तर शेंगदाण्याचे लाडू वगैरे ते पण तुम्हाला मिळून जातील. तर तुम्ही त्या व्हॉट्सअप नंबरवर मॅसेज करू शकता. तर कसे चटण्या वगैरे व्यवस्थित एकदा तुम्ही हे छोटं पॅक मागवून घ्या आणि नंतर तुम्हाला चव आवडल्यानंतर तुम्ही जास्तीची चटणी वगैरे ऑर्डर करू शकता. तर भेटूया परत नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.